खाजगी डॉक्टरच्या चुकीमुळे सहा वर्षाच्या बाळाचा झाला मृत्यू. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. सहा वर्षाचा चिमुकला सम्यक दत्तात्रय बनसोडे, राहणार खडकी, तालुका माण या गावात आपल्या घरातील सदस्यांसोबत गुण्यागोविंदानं राहत होता. बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी रात्री त्याला जुलाबाचा त्रास होऊ लागला. त्यामुळे त्याला उपचारासाठी म्हसवडमधील होरा डॉक्टरच्या वर्धमान मॅटर्निटी अँड नर्सिंग होममध्ये उपचारासाठी दाखल केले होते. प्राथमिक उपचारानंतर सम्यकच्या वडिलांनी त्यास घरी नेले. सकाळी पुन्हा तोच आणि अधिकचा त्रास लहानग्या सम्यकला होऊ लागल्याने गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास त्यास परत एकदा त्याच ठिकाणी उपचारार्थ दाखल केले. उपचार दरम्यान डॉक्टरच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे त्या बाळास जुलाबाच्या साध्या आजारात देखील आपल्या जीवाला मुकावे लागल्याचा आरोप सम्यकच्या पालकांनी डिजिटल मीडियाच्या पत्रकारांशी बोलताना केलाय. आजारी असताना देखील आजी, आई, वडील आणि नातेवाईकांसोबत हसून खेळून गप्पा मारणारा सम्यक दवाखान्यात दाखल होईपर्यंत सम्यक चांगल्या प्रकारे बोलत होता, गप्पा मारत होता. डॉक्टरने केलेल्या चुकीच्या पद्धतीच्या उपचारामुळे आमच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. हा प्रकार घडताच होरा डॉक्टरांनी हे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून बाळ मयत असताना देखील त्याच्या नातेवाईकांसह पुढील उपचाराचे कारण पुढे करून म्हसवड येथील लाईफलाईन I C U व मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यास सांगितल्याचे सम्यकच्या पालकांनी सांगितलंय. त्या दवाखान्यात पोहोचेपर्यंत बाळाचा मृत्यू झाला होता. तिथे पोहोचल्यावर पुढील उपचाराला सुरुवात करण्याआधीच सहा वर्षीय सम्यक बाळ मयत घोषित केला गेला, असे मयत बाळाचे पालक म्हणाले. झाल्या प्रकारामुळे नातेवाईकांनी कठोर भूमिका घेत संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी म्हसवड पोलीस ठाण्यात पोस्टमार्टम रिपोर्ट येईपर्यंत सम्यकच्या मृत्यूची नोंद आकस्मिक पद्धतीने करण्यात आली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.